नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे तुम्हा सर्वांचे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला व व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आज आपण रत्नागिरी तलाठी भरती परीक्षेचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. सर्व विषयाच्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपण गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी किंमतही खूप कमी ठेवली आहे, फक्त 51 रुपये. जर विद्यार्थी मित्रांनो कोणी इच्छुक असाल तर आपण या नंबरवर संपर्क करू शकता आणि डेमो मागू शकता, 7822815937 या नंबरवर. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण सार्वजनिक आरोग्य खाते आणि जलसंपदा विभाग यांच्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या मराठी व्याकरण TCS प्रश्नपत्रिका विश्लेषण बॅच सुरू केले आहे आणि त्याची ऑफर प्राईस आहे 150. विद्यार्थी मित्रांनो, याची मूळ किंमत आहे 250 रुपये, परंतु आपण गरीब विद्यार्थ्यांसाठी ऑफर प्राईजमध्ये फक्त 150 रुपये ठेवले आहेत. आपण बॅचमध्ये काय उपलब्ध करून देणार आहोत तर ज्या TCSने ज्या परीक्षा घेतल्या तलाठी भरतीच्या, त्याचे 57 पेपर झालेले आहेत थोड्या दिवसापूर्वी, त्याचे विश्लेषण आपण घेणार आहोत. त्यानंतर मराठी शब्दसंग्रह 60 पेजेसचा PDF तुम्हाला फ्री मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही डाऊट विचारू शकता व्हॉट्सअपवर मला आणि रेकॉर्डेड व्हिडिओ बॅच असेल, तुम्ही संपर्क करू शकता आणि डेमो मागू शकता या नंबरवर खालील 7822815937. सर्वप्रथम सर्व विद्यार्थी मित्रांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांचे हे नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर आता बघूयात अपेक्षित कट ऑफ. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठ्याच्या एकूण जागा आहेत रत्नागिरी जिल्ह्यात 185 आणि आलेले अर्ज आहेत 36,817, म्हणजे तुम्हाला एका जागेसाठी 199 अर्ज आलेले आहेत. रायगड जिल्ह्यापेक्षा येथे कमी स्पर्धा आहे. रायगड जिल्ह्यात एका जागेसाठी तब्बल 414 अर्ज आलेले आहेत आणि सिंधुदुर्गात 189, म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी सेम स्पर्धा आहे. मित्रांनो, आता आपण बघूयात रत्नागिरी जिल्ह्यातील कॅटेगरी वाईज जागा. तर ओपनच्या आहेत 69 जागा, OBCसाठी आहेत 34, EWSसाठी 20, SCच्या 28, STसाठी 7, NTBसाठी 3, NTCसाठी 8, NTDसाठी 4, SBCसाठी 3 आणि VJसाठी 9 जागा आहेत. अशा एकूण 185 जागा रत्नागिरी जिल्ह्यात आहेत आणि या सर्व जागा जुन्या बिंदू नामावलीनुसार असणार. आता काही जिल्ह्यांच्या जागा वाढल्या आहेत, काही जिल्ह्यांच्या कमी झाल्या आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. नाहीतर पुन्हा तुम्ही कमेंटमध्ये म्हणताल, सर याची ह्या जिल्ह्याच्या जागा वाढल्यात, ह्या जिल्ह्याच्या कमी झाल्यात. त्यामुळे मी तुम्हाला प्रथमच सांगतो की हे सर्व जे व्हिडिओ आपण घेत आहोत त्या जुना बिंदू नामावलीनुसार घेत आहोत. आता आपण बघूयात रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ सर्व कॅटेगरीजसाठी. तो ओपनचा असेल 170 ते 178मध्ये आणि जर तुम्हाला फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर मेलच्या कट ऑफमधून 6 ते 8 मार्क कमी करायचे.
हे सर्व खाली लागू राहील तुम्हाला असंच. सर्व कट ऑफमधून 6 ते 8 मार्क कमी करायचे. EWSसाठी असेल 162 ते 168च्या मध्ये कट ऑफ असेल. त्यानंतर OBCसाठी 160 ते 166च्या दरम्यान कट ऑफ असेल. त्यानंतर SC STसाठी 156 ते 166मध्ये कट ऑफ, NT BCDसाठी असेल 150 ते 156च्या दरम्यान. आणि सर्वात शेवटचं VJसाठी असेल 158 ते 162मध्ये कट ऑफ असेल. अशा प्रकारे हा कट ऑफ होता विद्यार्थी मित्रांनो. आज आपण रत्नागिरी जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघितला आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही अपडेट व्हाल. त्यानंतर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा, म्हणजे गरजू विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल. आणि यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा अपेक्षित कट ऑफ पाहिजे हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. अशाच माहितीपर व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Tata, bye bye.